पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सांगवी पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या पोलीस प्रवीण पाटील यांच्या बर्थडे भर रस्त्यात गुंडासोबत सेलिब्रेट केल्याचा धक्कादायक बाब समोर आली आहे. बुधवार संपताच रात्री 12 वाजता गुरुवार सुरू होत असताना पोलीस शिपाई प्रवीण पाटील यांची मंडळी जमा झाली. त्यात पोलीस स्टेशनमधील इतर कर्मचारी देखील सहभागी झाले. बरोबर 12च्या ठोक्याला दुमजली केक कापण्यात आला. हातात फायर गन, स्काय शॉट, फटाक्यांची आतिषबाजीही झाली. या सर्व प्रकारचे ड्रोनद्वारे चित्रीकरणही करण्यात आले. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही करण्यात आले. मात्र हा व्हिडिओ सर्वत्र पसरल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांचा पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला जाऊ शकतो. म्हणून पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे या प्रकरणी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या मंडळीमध्ये गुन्हेगार देखील सहभागी असल्याचे पाहायला मिळत आहे. जर अशा प्रकारचे सेलिब्रेशन पोलिसांकडून होत असेल तर नागरिक खरेच की सुरक्षित आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.